कितीतरी वेळा आपण अशा काही वियर्ड आणि भयानक गोष्टी एक्सपिरियन्स करतो, ज्या की आपण कोणाला तरी सांगायला गेलो ना की माझ्यासोबत असं असं घडलंय, तर त्यावरती सहजासहजी कोणीही विश्वास ठेवत नाही. पण याच सर्व गोष्टी जेव्हा कॅमेरामध्ये कॅप्चर्ड होतात तेव्हा तो जो पाहणारा व्यक्ती आहे ना, त्याची तर हालतच खराब होते. आणि त्याचबरोबर ज्याच्यासोबत हे घडतं, ज्याच्या घरामध्ये हे घडतं, त्याच्यावरती काय बीतत असेल याचा तुम्ही फक्त अंदाजा लावा. आणि हे पाहिल्यानंतर रात्र तर सोडाच, पण दिवसाही बसल्या बसल्या तुम्हाला ती स्वप्ने दिसू शकतात. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही टेरिफाईंग आणि भयानक क्लिप्स बघणार आहोत, ज्या आज पाहिल्यानंतर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये येऊन सांगाल की माझी रात्रीची झोप उडाली. अमेरिकेमधल्या बेन याच्या घरामध्ये CCTV camera होता, जो की प्रत्येक अमेरिकन्सच्या घरामध्ये असतोच. तर एके दिवशी अचानकपणे त्याला त्याच्या घरामधल्या वस्तू इकडे तिकडे पडलेल्या दिसतात. प्रथमदर्शी पाहता त्याला वाटलं की कोणी चोर वगैरे घुसला असेल, म्हणूनच तो त्याचे CCTV footage check करतो. आणि ते फुटेज पाहिल्यानंतर त्याला त्याच्या डोळ्यावरती विश्वास बसला नाही, कारण त्याला दिसतं की आपल्या घरातल्या वस्तू हवेमधून आपोआपपणे इकडे तिकडे पडत आहे, जसं की कोणीतरी गायब झाले, अदृश्य झाले आणि तो व्यक्ती त्या वस्तू इकडे तिकडे फेकतोय. आता एवढंच नाही तर जेव्हा ते बाहेरच्या पार्किंगमधलं CCTV footage पाहतात त्यावर त्यांना जे दिसतं ते मी एक्सप्लेन करण्याआधी तुम्ही स्वतःच्या डोळ्याने बघा. एक व्हाईट शॅडो अचानकपणे त्यांच्या कारच्या मागे प्रकट होते आणि त्याच्या घराच्या दिशेने जाते. ती व्हाईट शॅडोई फिगर एका स्त्रीसारखी दिसत होती. आणि एवढं सगळं पाहिल्यानंतर बेन जागेवरतीच थक्क होतो, कारण त्याच्यासोबत याआधी या घरामध्ये असला काही प्रकार कधीच घडला नव्हता. आणि असं का होतं हे जाणून घेण्यासाठी तो पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्सकडे जातो. जेव्हा ती लोकं तिथे इन्व्हेस्टिगेट करतात तेव्हा त्यांना कळतं की बेनच्याच घरामागे असलेल्या हायवेवरती 2 दिवसापूर्वी एका स्त्रीचा कार ॲक्सिडेंटमध्ये जागीच मृत्यू झालेला आहे आणि ही एंटिटी, ही आत्मा त्याच बाईची आहे. आणि त्याच रात्रीपासून बेनच्या घरामध्ये हे भयानक प्रकार घडू लागले होते. आता तुम्हाला असं कधी जाणवलंय का की जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळेस एका सुनसान रस्त्याने जात असता तेव्हा वाटेमध्ये अचानकपणे तुम्ही उजव्या किंवा डाव्या किंवा मागच्या साईडला वळून बघता, कारण तुम्हाला असं वाटतं की तुमच्याकडे कोणीतरी एकटक पाहत आहे. आणि बऱ्याचशा वेळेस ते बरोबर असतं, कारण तुमच्या आधी तुमची बॉडी ती एनर्जी सेन्स करते, म्हणूनच तुम्ही नकळत त्या दिशेला वळून बघता. तर अशाच एका रात्री 2 मित्र एका सुनसान रस्त्याने जात असतात.
आणि वाटेमध्ये त्यांना एक अबँडन घर दिसतं आणि त्या दोघांनाही त्या घराकडे बघून एक वेगळीच फिलिंग येत होती. म्हणूनच आता ते दोघे त्या घरावरती टॉर्च लाईट मारतात आणि इकडे तिकडे बघू लागतात. सुरुवातीला त्यांना त्या खिडकीमध्ये काहीच दिसलं नाही, पण अगदी 2-3 सेकंदानंतरच लगेच त्यांना त्या खिडकीमध्ये एक भयानक छबी दिसते, एका लहान मुलीची, जी की दिसायला संपूर्णपणे पेल आणि पांढरी आहे. आणि जसे ते दोघे हे पाहतात ते तेथून लगेचच पळ काढतात. आता हे असं काही कॅमेरामध्ये कैद होणं शक्य आहे का? तर हो आहे, कारण इंटरनेटवरती असे बरेचसे फोटोज आणि व्हिडिओज आहेत ज्यामध्ये अशा काही अननॅचरल एंटिटीज, अशी काही भूतं कॅप्चर झाली आहेत. आणि त्यापैकीच हा एक फोटो ॲमिटीव्हिलचा, ज्यामध्ये एक लहान मुलगा एका कॉरिडॉरमधून डोकावून बघत आहे आणि हा तोच लहान मुलगा आहे ज्याचा या घरामध्ये मर्डर झाला होता. इमॅजिन करा, तुम्ही तुमच्या घराबाहेर बसले आहात आणि एक लेडी तिच्या हातामध्ये काहीतरी सामान घेऊन रस्त्याने चालली आहे आणि तीच लेडी पुढे जाऊन गायब झाली तर तुमचं काय रिॲक्शन असेल? विश्वास नाही बसला ना? मग हा व्हिडिओ बघा. यावर मॅकफेनी सांगतो की तो त्याच्या घराबाहेर फोनवरती बोलत उभा होता आणि त्याला समोरच एक लेडी हातात काहीतरी सामान घेऊन जाताना दिसली आणि विदिन सेकंड्स ती लेडी त्याच्या डोळ्यासमोरून गायब झाली आणि यामुळेच त्याला त्याच्या डोळ्यावरती आता विश्वासच बसला नाही. म्हणूनच तो त्याचा CCTV footage लगेच चेक करतो आणि त्यावरती त्याला जे दिसतं ते खूपच अचंबित करण्यासारखं होतं, कारण ती लेडी खरोखरच त्याच्या डोळ्यासमोरून गायब झाली होती. आता हा इन्सिडेंट एका रेझिड्युअल हॉन्टिंगचा प्रकार आहे, ज्यामध्ये त्या एंटिटीला, त्या व्यक्तीला माहीतच नसतं की तिचा मृत्यू झाला आहे, त्यामुळे ती रोजच्याप्रमाणे तिचं काम करते. आता असं का घडतं तर याचे बरेचसे रिझन्स असतात. For example, traumatic event, car accident किंवा मर्डर. या सर्वांचे विक्टिम्स बहुतांश वेळा या रेझिड्युअल हॉन्टिंगमध्ये अडकतात. तुमच्या कधी निदर्शनात आली का अशी एखादी घटना? आता ही क्लिप पाहिल्यानंतर तुम्हाला वाटेल की एवढं काय आहे यामध्ये, एक स्त्री किंवा माणूस एका रूमच्या अंधारातून इकडून तिकडे चालला आहे. पण काय होईल जर का मी तुम्हाला सांगितलं की त्या रूममध्ये कोणीच नव्हतं. ही व्हाईट शॅडोई फिगर अचानकपणे थिन एअरमधून येते आणि पुढे जाऊन गायब होते. आणि अजूनही स्टील जर तुमच्यापैकी बऱ्याच लोकांचा या गोष्टींवरती विश्वास बसला नसेल तर ही पुढची फुटेज नक्की बघा.
Caralho, bicho, que que é isso, mano? Cuidado, Judá. Cuidado, mano. Que que é isso, mano?
Mano, não tem nada.
Caralho, mano. Que que é isso, bicho? Caralho, mano. Mano, que que é isso, bicho? Caralho, mano. Bora, mano.
É doido, Deus me livre, mano.
Vai, mano. Vai, vai, mano. Vai, mano. Vai, mano. Vai, vai, mano. Corre, corre. Caralho, mano. Que que é isso, bicho?
ज्यामध्ये काही इंडोनेशियन लोक हातामध्ये गन्स घेऊन एका अबँडन बिल्डिंगमध्ये जातात आणि तिथे गेल्यानंतर त्यांना दिसतं की त्या बिल्डिंगमधला एक डोर अविस्मरणीयरित्या आपोआपपणे जोराचा आदळत आहे, कुठलीही हवा किंवा वारा चालू नसताना. त्या लोकांना काहीच कळेना की हे असं का होत आहे. ते आजूबाजूला बघतात सुद्धा पण त्यांना काहीच दिसत नाही. आता तुम्ही हातात बंदूक घेऊन सजीव माणसाशी तर लढू शकता, बट what about जो जिवंतच नाही आहे आणि जो दिसत सुद्धा नाही आहे? अशा एनर्जीशी तुम्ही कसं लढणार आणि त्यापासून कसं वाचणार? त्यामुळेच ते लोक तेथून पळ काढतात आणि तितक्यात मागे काहीतरी फुटल्याचा आवाज येतो, मग तर त्यांची आणखीनच फाटते. आता आपण बऱ्याचदा बाहेर जातो, इकडे तिकडे जातो आणि टाइमपास म्हणून बरेचसे फोटोज काढतो आणि घरी आल्यानंतर तुम्ही जे काढलेले फोटो जेव्हा चेक करता तेव्हा तुम्हाला त्यामध्ये काहीतरी विचित्र आणि भयानक दिसलं तर काय होईल? आता विचित्र आणि भयानक म्हणजे नेमकं काय, तर हा फोटो बघा, ज्यामध्ये एक नॉर्मल अशी रूम आहे आणि एक खिडकी आहे आणि त्या खिडकीच्या बाहेर मात्र एक भयानक चेहरा आहे आणि तो चेहरा एका माणसाचा आहे जो की स्माईल करत आहे. आता ज्याने हा फोटो काढला आहे तेव्हा त्याला त्या खिडकीच्या बाहेर कोणीच दिसलं नव्हतं, पण जेव्हा तो घरी येतो आणि आपला फोटो चेक करतो तेव्हा त्याला त्यामध्ये तो भयानक माणूस दिसतो. त्यामुळे तुमच्या पण फोनमध्ये अशा काही हॉन्टेड ठिकाणांचे फोटोज असतील तर ते एकदा नक्की चेक करा. आता हा फोटो तर आणखीनच भयानक आणि स्केरी आहे, ज्यामध्ये त्या मुलाच्या मागे असलेल्या टीव्हीवरती एका स्त्रीचा चेहरा दिसतो जो की खूपच भयानक आहे आणि ती लेडीसुद्धा स्माईल करत आहे. समटाईम्स आपल्याला माहीत नसतं की आपल्या आजूबाजूला सर्वत्र अशा गोष्टी आहेत. फरक फक्त एवढाच की त्या आपल्याला दिसत नाही, फक्त काही भाग्यवान लोकांनाच ते दिसतात. त्यामुळेच इथून पुढे तुम्ही कधी अशा हॉन्टेड ठिकाणी गेलात आणि तुमची गट फिलिंग तुम्हाला सांगते की इथे काहीतरी वेगळं आहे, तर तुम्ही तिथला फोटो नक्की काढा. आता या फुटेजमध्ये तुम्हाला भारतामधलं एक फेमस भूत दिसणार आहे, म्हणजेच एक पांढरी साडी घातलेली बाई जे की एका सुनसान रस्त्याने एकटी जात आहे आणि एका बायकरच्या गोप्रोच्या फुटेजमध्ये हे कॅप्चर होतं.
आता त्या बायकरला मानलं पाहिजे की रस्त्यावरती असं काही पाहिल्यावरती तो जराही घाबरला नाही. आता ही फुटेज जेव्हा तुम्ही डोळ्याने जेव्हा निरखून पाहता तेव्हा तुम्हाला यामध्ये एक वेगळी गोष्ट जाणवेल. ती अशी की जेव्हा ती समोरून चालत येते तेव्हा तिची बॉडी या दिशेला फेस करते, पण जेव्हा तो बायकर तिच्या एकदम बाजूला येतो तेव्हा तिची संपूर्ण बॉडी त्या बायकरच्या दिशेला वळते. आणि हे सगळं विदिन सेकंड्स होतं. तुम्ही जर नीट निरखून पाहिलं तर तुम्हाला दिसेल. आता याआधीही मी कितीतरी वेळा सांगितलं आहे की या जगामध्ये सगळ्यात जास्त हॉन्टेड पॅरानॉर्मल अनुभव हे बायकर्स आणि ड्रायव्हर्स लोकांना येतात, कारण रात्रीच्या वेळेस रस्ता हा खूपच वेगळा असतो आणि तो रस्ता त्यांना काहीही दाखवू शकतो, ज्यावरती आपण स्वतःच एक प्रश्नचिन्ह निर्माण करतो की हे आपण खरंच पाहिलंय का हा आपला फक्त एक भास होता. आणि त्यामुळेच पुढचं फुटेज हे तुम्हाला हा विचार करायला भाग पाडेल की हे खरंच आहे का हा फक्त आपला भास होता. तर हे फुटेज आहे साऊथ इंडियामधलं, जेव्हा काही मित्र रात्रीच्या वेळेस घाट रस्त्यातून प्रवास करत होते आणि त्यांना अचानकपणे रस्त्याच्या एका कठड्यावरती एक व्हाईट फिगर उभी असलेली दिसते. आता ती एक बाई होती का माणूस होता एवढं काही क्लिअर त्या फुटेजमध्ये दिसत नाहीये, पण हे मात्र नक्की दिसतं की जेव्हा ती लोकं त्या व्हाईट फिगरच्या जवळ जायचा प्रयत्न करतात तेव्हा ती व्हाईट शॅडो, ती आत्मा, ती एंटिटी त्या खोल दरीमध्ये उडी टाकते आणि हे पाहिल्यानंतर ते सर्वजण भयानकरित्या शॉक्ड होतात. कारण का नाही होणार, ऑफकोर्स होणार, असं भयानक चित्र रोज थोडे पाहायला मिळतं. आता तुम्ही जर हा व्हिडिओ नीट पाहिला तर तुम्हाला दिसेल की ती व्हाईट शॅडोई फिगर उडी टाकताना अजिबात बिचकत नाहीये आणि त्याच जागी जर एक खराखुरा माणूस असता तर तो 100% अंधारात उडी टाकताना बिचकला असता. आणि त्यामुळेच मला वाटतं की हा व्हिडिओ रिअल आहे. आता ती एंटिटी जेव्हा त्या खोलदरीमध्ये उडी टाकते तेव्हा हे सर्व लोक घाबरतात आणि तेथून पळ काढतात, पण पुढे गेल्यानंतर लगेच एका टर्नला त्यांना ती व्हाईट फिगर पुन्हा दिसते. ते लोक पुन्हा घाबरतात, पण त्यांना आता मागे वळता येत नव्हतं, कारण हा मुळात एक घाट रस्ता होता जो की खूप छोटा होता. म्हणूनच आता त्यांना पुढे जाण्याशिवाय कुठलाही पर्याय नव्हता. त्यामुळे आता ते लोक खूप हिंमत करतात आणि आपली कार त्या व्हाईट फिगरच्या शेजारून जोरात नेण्याचा प्रयत्न करतात आणि ती लोकं त्या व्हाईट फिगरच्या शेजारून जातात सुद्धा, पण यावेळेसही त्यांना त्या व्हाईट फिगरचा चेहरा दिसत नाहीये. आता अकॉर्डिंग टू रिपोर्ट जेव्हा ती लोकं दुसऱ्या दिवशी पुन्हा त्या घाटामध्ये जातात आणि त्या खोलदरीमध्ये डोकावून पाहतात तेव्हा तिथे त्यांना कोणीच दिसत नाही. मग काल त्यांनी जे पाहिलं ते काय होतं किंवा हा नेमका प्रकार काय आहे हे आता तुम्हीच ठरवा. आणि आता हा व्हिडिओ तुम्ही रात्रीच्या वेळेस तुमच्या बेडवरती झोपून पाहत आहात तर एक नजर आजूबाजूला फिरवा आणि मला सांगा की तुम्हाला कुठे सबस्क्राईब बटन दिसतंय का? नाही दिसणार, कारण ते इथे खाली आहे, ज्यावरती अजूनही बऱ्याचशा लोकांनी क्लिक केलेलं नाही आहे. तर तेवढं करा. आणि या व्हिडिओमधली तुम्हाला कुठली क्लिप सगळ्यात जास्त भयानक आणि हॉरर वाटली आहे हे मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा. आणि हो, यावेळेस मी कुठली स्टोरी नाही सांगितली, मी काहीतरी वेगळं ट्राय केलं आहे. सो प्लीज ॲप्रिशिएट करा. भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात. Oh, stay safe and peace out.